श्री स्वामी समर्थ. दिनांक 15 नोव्हेंबर 2024 शुक्रवार, म्हणजे या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा असं आहे आणि या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन करणेही अति उत्तम आहे. पार्वती यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि जे गणपती बाप्पा आहे त्यांचे जे बंधू आहेत, भाऊ आहेत, आज त्यांचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. तर दिनांक 15 नोव्हेंबर 2024 कार्तिक पौर्णिमा वार शुक्रवार रोजी रात्री 9 वाजून 55 मिनिट ते मध्यरात्री 16 तारीख उजाडता जे शनिवार आहे त्या दिवशी 2 वाजून 58 मिनिटं या कालावधीत, म्हणजेच एकूण 5 तास 3 मिनिटे या वेळेतच कार्तिक स्वामी यांची दर्शन पर्वणी आहे. या इतक्याच कालावधीत कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र असा योग जुळून येत आहे. याची नोंद घ्यावी, म्हणजे हे तुम्ही लक्षात द्या. त्यामुळे भाविकांनी श्री कार्तिक स्वामी यांचा दर्शन केवळ 5 तास 3 मिनिटे यातच घ्यावी. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयांचे दर्शन घेण्याचा हा शुभ काळ असं म्हणलेला आहे. कारण या 5 तासामध्ये कार्तिक महिनाही असतो, कार्तिक पौर्णिमाही आलेली असते आणि कृतिका नक्षत्रसुद्धा या वेळेत आहे. म्हणून या तिन्ही संयोगामुळे या वेळेचा जे महत्त्व आहे खूपच वाढलेलं आहे. कार्तिकेय जे भगवान आहे ते बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहेत. तो शिवगणांचा सेनापती मानला जात आहे कार्तिक भगवान. त्यामुळे ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे आधिपत्य श्री कार्तिकेयाकडे आहे. वर वर्णन केलेल्या पर्वणी काळात त्यांचे दर्शन घेणे हे धनसंपत्तीकारकही मानला गेला आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर आगामी संबंध वर्ष जे आहे ते धनलाभाचे जातात असं खूप जणांचा अनुभव आलेला आहे. कार्तिक स्वामी जे आहेत सगळ्या गुणांसोबत भरलेले आहे आणि त्यातही त्यात तो योग जो एवढं उत्तम काळ आलेला आहे, उत्तम योग जुळून आलेला आहे, त्यामुळे याचं जे महत्त्व आहे तो अधिक अधिक वाढलेला आहे. या वेळेमध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचं खूप चांगलं झालेलं आहे असं अनेकांचा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. आर्थिक अडचणीत, कर्जात बुडलेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष हे आर्थिक लाभाचे जाते असं समज आहे आणि असे भरपूर लोकांसोबत घडलेलं आहे. श्रद्धा असेल तर हा अनुभव नक्कीच येतो. विशेष म्हणजे इतर वेळी कार्तिकेयाचे दर्शन हे पौराणिक संदर्भानुसार सर्व स्त्रियांना वर्ज्य असते, तरी या पर्वणी काळात स्त्रिया देखील कार्तिकेयांचे दर्शन घेऊ शकतात, हा विशेष आहे.
कार्तिक जे महाराज आहेत ते ब्रह्मचारी असल्याने दर्शनाच्या वेळी त्यांना दंड पाण्याने भरलेला कमंडळू, 27 रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतीही पांढरी फुलं आणि दर्भ अर्पण करण्याची प्रथा आहे. अनेक भक्त प्रतिकात्मक पातळीवर सोने म्हणजे जे सोनं आहे आपलं ते देखील अर्पण करतात. आता हे 100 ग्राम, 100 मिलीग्रामसुद्धा असू शकतं, म्हणजे थोडं का असत नाही, ते सोनं त्यांना अर्पण करत असतात. दर्शनाच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन वरीलपैकी शक्य असतील त्या वस्तूंचे अर्पण करावे आणि अपेक्षित अशी प्रार्थना करावी. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा उल्लेख असलेला प्रज्ञाविवर्धन स्त्रोत आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि तसंच त्या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थातच कटाक्षाने वर्ज्य करावा, म्हणजे ते आपल्याला अजिबात घ्यायचं नाही आहे. ब्रह्मचर्य पालनही करावे. दिनांक 15 या दिवशी जे उजडता 16 नोव्हेंबर म्हणजे पहाटेचं आहे किंवा 15 नोव्हेंबर 12च्या नंतर 16 नोव्हेंबर सुरू होणार आहे. 5 तास 3 मिनटं या पर्वणीच्या काळातही रात्री 9:55 ते 10:47 आणि मध्यरात्री 12:24 ते 1 अधिक जास्त शुभ काळ आहे, म्हणजे त्यातही त्यात हा अत्यंत शुभ असा काळ आहे. शक्य झाला असेल तर प्रज्ञाविवर्धन स्रोत जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसून येत आहे, पूजाच्या वेळी तुमच्या घरी जर कार्तिक स्वामींची फोटो नसेल, कुठं देऊळ नसेल तुमच्या हजारी म्हणजे जिकडे तुम्ही जाऊ शकताल, तर मोबाईलवरती तुम्हाला कार्तिक स्वामींची फोटोज तुमच्यासमोर ठेवायचे आहे आणि प्रज्ञाविवर्धन स्रोत जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे, ज्या प्रज्ञाविवर्धन स्रोतमध्ये कार्तिक स्वामींचे 28 नावेंचा उल्लेख केलेला आहे. आणि सोबतच जे कार्तिकाष्टम आहे त्याचाही तुम्ही प्रार्थना करू शकता. भजन कीर्तन त्यांचं जे नामस्मरण आहे करून कार्तिक स्वामींचं दर्शन घ्या अतिशुभ अशा काळामध्ये आणि तुमच्या आयुष्यातील जे संकटे आहे ते नाहीसे होणार आहेत आणि याचा अनुभव तुम्हीसुद्धा घेऊ शकत आहे. श्री स्वामी समर्थ.